श्री चक्रधर जन्माचा पाळणा. नमो श्री चक्रधर भगवान, दयामया कृपा औदार्य गुण, तव पदकमळी माथा ठेवून तुमच्या जन्माचे करीतो वर्णन, जो बाळा जो रे जो. तुमच्या जन्माचे करीतो वर्णन, जो बाळा जो रे जो. अवतार धरण्याचे प्रकार तीन, गर्भ स्वीकार पतित दौडून, ऐसे बोलती शास्त्र प्रमाण, निराकाराचे साकार होऊन, जो बाळा जो रे जो. निराकाराचे साकार होऊन, जो बाळा जो रे जो. अवतार धरण्याची प्रवृत्ती झाली, जीव उद्धरण्याची कृपा उद्भवली, म्हणून मायेला जाणीव दिली, पुढे मायेने तयारी केली, जो बाळा जो रे जो. पुढे मायेने तयारी केली, जो बाळा जो रे जो. गुर्जर देसी भरवस गाव, तेथील प्रधान विशाळ देव, हरिपाळ त्यांच्या पुत्राचे नाव, चालले जोरात राज्य वैभव, जो बाळा जो रे जो. चालले जोरात राज्य वैभव, जो बाळा जो रे जो. तेथे वर्तला काळ विपरीत, हरिपाळ हो झाले पतित, पुत्र मृत्यूचे दुःख अद्भुत, माता मालणी करी आकांत, जो बाळा जो रे जो. माता मालणी करी आकांत, जो बाळा जो रे जो. पत्नी कमळ जारडे अपार, हृदय विणेचा तुटला तार, माझे जीवन झाले हो सार, का हो स्वामी मज लोटले दूर, जो बाळा जो रे जो. का हो स्वामी मज लोटले दूर, जो बाळा जो रे जो. प्रजा जनता हे दुःखित झाली, स्मशानी आग्न काष्ट रचिली, उचलोनी प्रेत घेऊनी गेले, तेथ नेओनी काष्टावर ठेविले, जो बाळा जो रे जो. नेओनी काष्टावर ठेविले, जो बाळा जो रे जो. पूर्वीची जाणीव होती मायेला, अवतार काळ समीप झाला, मळीन देह शुद्ध बनविला, पाहाती वाट ईश्वर कार्याला, जो बाळा जो रे जो. पाहाती वाट ईश्वर कार्याला, जो बाळा जो रे जो. द्वारावती काराने विचार केला, प्रेमदानाचा हेतू धरिला, कामाख्या निमित्ते देह तेजिला, हरिपाळ देहाचा स्वीकार केला, जो बाळा जो रे जो.
हरिपाळ देहाचा स्वीकार केला जो बाळा जो रे जो. शके अकराशे त्रेचाळीस सात विक्रम संवत्सर ज्योतिष मत महिना भाद्रपद शुक्ल बीजेस आले जन्माला तिसऱ्या प्ररात जो बाळा जो रे जो. आले जन्माला तिसऱ्या प्ररात जो बाळा जो रे जो. अशी जन्माची घटना घडली, दहन देण्याची तयारी केली. तेथे राजाला प्रजा बोलली, पहावे पुत्र मुख शेवट काळी जो बाळा जो रे जो. पहावे पुत्र मुख शेवट काळी जो बाळा जो रे जो. विशाळ देव गेले चालून, पाहिले वदन दृष्टी भरून. श्वासोश्वास तेथे केला प्रेतान, पाहून विस्मित झाले हे मन जो बाळा जो रे जो. पाहून विस्मित झाले हे मन जो बाळा जो रे जो. सुहास्य वदन उघडिले नेत्र, बहु हर्षाने राजा सांगत. ऐकोनी जनता झाली चकित, ईश्वर लीळेचा कळेना अंत जो बाळा जो रे जो. ईश्वर लीळेचा कळेना अंत जो बाळा जो रे जो. पिता पुत्र हे प्रजा मंडळी, बहु आनंदाने वाजवली टाळी. घरासी आले पत्नी ओवाळी, बहु आनंदाने केली दीपवाळी जो बाळा जो रे जो. बहु आनंदाने केली दीपवाळी जो बाळा जो रे जो. कवी कर्त्याचे नाव किसन, होते तयाचे जळी ठिकाण. चुकभूल तुम्ही घ्यावी सुधरून, विनंती सकळासी कर जोडून जो बाळा जो रे जो. विनंती सकळासी कर जोडून जो बाळा जो रे जो. श्री चक्रधर स्वामी की जय.